मी गंगा, जय देवी सप्तशृंगा. माये तुझा बहु थाट, देई सगुण भेट. प्रेम पाना एक घोट, भावे भरले पोट. करू नको मन भंगा, अंबा गौतमी गंगा, जय देवी सप्तशृंगा.
सप्तशृंगी देवीची छान आरती झाली आहे. शारदीय नवरात्रीच्या नवमी तिथीला आई दुर्गेच्या नवव्या रूपाची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील दशमी तिथीला भगवान रामाच्या पूजेसोबत दसऱ्याचा सण खूप मोठ्या धूमधडाक्याने साजरा केला जातो. म्हणजेच आज आहे दसरा, ज्याला आपण विजयादशमी असे सुद्धा म्हणतो आणि या दिवशी शस्त्रांची सुद्धा पूजा केली जाते. तसंच आम्ही सुद्धा छान घरामध्ये देवघरामध्ये पूजा केली आहे. दरवाजात छान फुलांची रांगोळी काढली आहे. दरवाजाला तोरणं लावले आहेत. सगळीकडे छोटे छोटे तोरणं लावले आहेत दरवाजांना किंवा मग आपल्या गॅसची जी शेगडी असते त्याला, फ्रीजला, कबटाला असे छोटे छोटे आपण सगळीकडे तोरण लावायचे आहेत. कारण विजयादशमी हा वाईटांवर चांगल्या विजयाचे प्रतीक म्हणून हा साजरा केला जाणारा सण आहे. कारण या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता. दसऱ्याला देशाच्या अनेक भागांमध्ये रावण, कुंभकर्ण आणि मेघनाथ अशा मोठे मोठे पुतळे तयार करून त्यांचे दहन केले जाते. तर विजयादशमीचा सण साजरा करण्यामागे दुसरी एक पौराणिक मान्यता देखील प्रचलित आहे. महिषासूर नावाच्या एका दैत्याने सर्व देवतांना पराभूत करून त्यांचे राज्य हिरावून घेतले होते. महिषासुराला मिळालेल्या वरदानामुळे आणि पराक्रमांमुळे त्याच्यासमोर कोणताही देव टिकू शकला नाही. तेव्हा महिषासुरांच्या संहारासाठी ब्रह्मा, विष्णू आणि भोलेनाथांनी आपल्या शक्तीने देवी दुर्गेची निर्मिती केली. आई दुर्गा आणि महिषासूर दैत्यांमध्ये सलग 9 दिवस युद्ध झाले, म्हणजेच नवरात्रीचे 9 दिवस. आणि युद्धाच्या 10व्या दिवशी आई दुर्गेने असुर महिषासुराचा वध करून त्यांच्या संपूर्ण सेनेला पराभूत केले. म्हणजेच 9 दिवस म्हणजेच नवरात्रीचे 9 दिवस आणि 10वा दिवस म्हणजेच दसरा. या कारणामुळे शारदीय नवरात्रीच्या समाप्तीनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी दसऱ्याचा सण साजरा केला जातो. तसंच आजचा दसरा आम्ही सुद्धा छान पद्धतीने साजरा करतोय. सगळीकडे फुलांची आरास, देवपूजा, दरवाजात फुलांची रांगोळी, सगळे आपले जे काही शस्त्र आहे तिथे मी माझं हार्मोनियम ठेवलं आहे, हिशोबाची डायरी ठेवली आहे ज्यावर सरस्वती, गणपती, लक्ष्मी आहेत. पूर्वीची एखादी छोटीशी वस्तू, एखाद्या कागदावर सरस्वतीचं चित्र काढलं आहे आणि त्यासोबत जे काही हत्यारं म्हणजे आपण सुरी, कैची, ह्यांचं जे सामान आहे, पकड वगैरे, स्क्रूड्रायव्हर, ती सगळी जी काही हत्यारं आपण डेलीमध्ये यूज करत असतो ती सगळी ठेवलेत आणि छान त्यांची आपट्याचं पान आणि फूल ठेवून छान अशी पूजा करून घेतली. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही आता नाश्ता करणार आहोत. तर नाश्त्यामध्ये आज आहे जलेबी फाफडा, फाफड्यासोबत मस्त पपईची चटणी आहे, सोबतच समोसे देखील आहेत. तर आज नाश्ता बाहेरूनच आणलेला आहे. तर हा नाश्ता म्हणजे आपली परंपरा नाही आहे, गुजरात्यांचं खासियत आहे, पण कधीतरी आपणही खाऊ शकतो. अशा पद्धतीचा नाश्ता जर आवडत असेल तर आम्हाला तर फार आवडतो. मी तर अगदी लहानपणापासून जलेबी फाफडा अगदी बाकी कधी नाही पण दसऱ्याच्या दिवशी तर आवर्जून खाते. तर छान आमचंसुद्धा नाश्ता चालू आहे. उर्वीसुद्धा आम्हाला गोडधोड भरवते आणि ते सगळं झाल्यानंतर आपट्याचं पानसुद्धा आम्ही एकमेकांना देणार आहोत. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर छान आम्ही तयार झालेलो आहोत आणि त्यानंतर सगळ्यांना आपट्याचं पान देणार. संध्याकाळी बरीच लोकं मंडळी घरी येतात आणि एकमेकांना आपट्याचं पान देतात. तसं आम्हीसुद्धा उर्वीला आपट्याचं पान देतोय. सोनं घ्या आपट्याचं पानाला या दिवशी सोनं म्हणतात, सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. तुम्हाला सुद्धा दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. चलो बाय बाय.